नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking news मध्ये आपलं स्वागत. जरांगे पाटलांचं आंदोलन निघालेलं आहे आणि या आंदोलनामध्ये अनेक लोक, अनेक अ, कार्यकर्ते त्यांच्यासोबत निघालेले आहेत. या कार्यकर्त्यांनी अ, या कार्यकर्त्यांचं नेमकं अ, म्हणणं काय आहे हे आपण ऐकून घेऊ. दादा, तुम्ही अपंग आहात तरी तुम्ही अ, या ठिकाणी मुंबईच्या दिशेने चाललेला आहात, आंदोलन आहे, काय म्हणणं आहे तुमचं, काय तुम्हाला काय वाटतं आता?
हा हा मला तरी वाटतं मुख्यमंत्री साहेबाला एक विनंती करतो अ, विनंती करतो की मुख्यमंत्री साहेबांना ते हे आरक्षण अ, अ, नाही अ, अ, कोणत्याही पु- पुरावा आ- असून अ, आरक्षण देण्याचा हे अ, प्रयत्न करावा ही विनंती करतो.
डिक्लेअर करावं, मराठ्यांचा छळ करू नये.
म अ, कमी अ, जास्त त्रास न देता, कोणला जास्त कोणत्याही वेदना न होता, शारीरिक मानसिक वेदना न होता हे आरक्षण डिक्लेअर करण्यात यावं.
डिक्लेअर करण्यात यावं.
तुमचं नाव काय दादा पहिलं सांगा.
माझं शिवनाथ मुरलीधर जगताप, अ, तालुका बदनापूर, अ, जिल्हा जालना, रा, गा, गाव दावलोडी.
जिल्हा
अ, कधी तुम्ही दो, दोन दिवस झाले या ठिकाणी येत आहे, अ, तुमच्या नक्की नेमकं पायाला काय झालेलं आहे?
हा, पोलिओ झालेला आहे माझ्या पायाला, पोलिओ झालेला आहे.
पोलिओ झालेला आहे.
हा.
अ, बोला, तुमचं काय म्हणणं आहे दादा, सांगा जरा त्या प्रेक्षकांना सांगा.
आम्ही आता जरांगे पाटलाच्या मागे ठाम आहोत. आम्हाला आता आरक्षण घेऊनच वापस जायचंय. पहिल्या वेळेस आम्ही वाशीतून वापस गेलो होतो. मुख्यमंत्र्याच्या जी आरवर आम्ही विश्वास ठेवला होता, पण तो जी आर असफलच झाला, जी आर काही लागू झाला नाही. तर आम्हाला आता पाटलाच्या नेतृत्वाखाली आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही आम्ही. आमचा आता डायरेक्ट पाटील आणखीन मागच आहे, पण आम्ही आता या ठिकाणी मुंबईच्या जवळपास आलेलो आहोत. आम्ही आता डायरेक्ट आझाद मैदानावर पोहोच पोहोचणार आहोत आणि आमच्या अगोदर बी भरपूर आमचे मराठा बांधव आझाद मैदानावर पोहोचलेले आणि समृद्धी मार्गे तर कित्येक लोक येऊ राहिले आता. त्याच्यामुळे आम्ही सगळी मुंबई जाम करणार आहे जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय परत
आणि मी आरक्षण हे आम्ही बेकायदेशीर मागत नाही. आमचं हे आरक्षण हे कायद्यात बसूनच हे पाय पाटलाची, त्यामुळे ठाम मागणी आहे. हैदराबाद गॅजेट लागू करा. आमच्या न ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी सापडल्या त्यांना व्हॅलिड करून त्यांना ओबी ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करा. तदनंतर पुन्हा सगळे सोयरे हा निर्णय लागू करा. मराठा समाज मराठवाडा मराठवाड्यातील मराठा समाज हा सर्व महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या तुलनेत मागास आहे. त्यामुळं आम्हाला सगळ्यात जास्त गरज आहे, त्यामुळं आरक्षणाची जास्त गरज आहे.
आरक्षणाची
आमचा समाज हा फी वाचून काही लोकांनी शिक्षण सोडलं, काहींना शिक्षण घेऊन पैसे भरून शिक्षण घेतलं पण नोकरी लागली नाही. आत्महत्या करण्याचं प्रमाण आमच्या समाजाकडे जास्त झालं, बेरोजगारीचं प्रमाण आमच्या समाजाकडे जास्त झालेलं आहे.
जास्त वाढलंय.
तदनंतर व्यसनाधीनचं प्रमाण आमच्याकडे झाले जास्त झालेलं आहे.
त्याच्यामुळं हा या आरक्षणाच्या फक्त आरक्षणाच्या या धोरणामुळे झाले, त्यामुळं आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं.
पेन्शनमुळं
आम्हाला जर आरक्षण दिलं नाही तर याचे परिणाम राज्य सरकारलाच नव्हे तर केंद्र सरकारलाही भोगावे लागतील. त्यामुळं पाटलाच्या नेतृत्वाखाली आम्ही पाटला पाठी पाटलाच्या पाठीमागे ठामपणे आहोत. जोपर्यंत पाटील पाठीमागे निर्णय घेणार नाही तोपर्यंत आम्ही कणभरही पाठीमागे हटणार नाही.
अं, दादा काय नाव तुमचं, कुठून आलात?
आमचे सुधा सुधा जालन्याहून आलोय, बदनापूर तालुका, राहणार दावलवाडी, सुधाकर गंगाधर शिंदे आहे मी.
हा हा
आणि मी शेतकरी वर्गाचा मुलगा माणूस आहे. आणि आम्हाला आमच्या मुलाबाळासाठी आरक्षण असणं आवश्यक आहे. आणि आमची मुख्यमंत्री साहेबाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला अ, अ, आरक्षण डिक्लेअर करण्यात यावं त्यांनी.
अं, तुमचं काय म्हणणं आहे दादा सांगा.
माझं नाव राजू देशमुख आहे.
हम्म.
मी जालना दावलवाडी मध्ये राहतो आणि हे आरक्षण देण्यात एवढं अ, पिळून घ्यायला नाही पाहिजे सरकारने. पण हे तिसरी वेळेस आहे मुंबईला जाण्याची, तर तिसरी वेळेस पण आ, तुम्ही जर आम्हाला जर वापस जर पाठवायचा इ- इरादा असाल तर तो तुमचा इरादा आम्ही हाणून पाडणार आहे. आणि हे तुम्ही आरक्षण देण्यातच यायला पाहिजे आणि कळकळीची विनंती आहे.
कळकळीची विनंती आहे
आणि हे तुम्ही तुम्ही ह्या मंत्र्याच्या नावानं हे करता, त्या मंत्र्याच्या नावानं तुम्ही मीटिंग घेता, पण पण त्याचा निर्णय न देता तुम्ही ते मीटिंग बरखास्त करता.
गोरगरीब मराठ्याची, गरजवंत मराठे.
त्याच्यावर तुम्ही ठाम निर्णय घ्यायला पाहिजे आणि आरक्षण द्यायला पाहिजे.
हा बोला बोला.
ठाम निर्णय घ्यायचा आणि त्याच्यावर तुम्ही त्याच्यावर निर्णय द्यायला पाहिजे. आणि गोरगरिबाचे जो जो वंचिताचे समजा सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळं हे आरक्षण तुम्ही द्यायला पाहिजे. एवढं बोलून मी तुम्हाला.
सर, माझं म्हणणं एवढं आहे की आम्हाला अ, कारण की आम भावाला बायको ओबीसीची आहे, तर तिला आरक्षण आहे माझ्या भा भावजाईला आणि तिच्या लेकराला का नाही?
हम्म. हा हा बर बर
मग लेकरं कोणचे?
हा बरोबर.
हा, एकाचे का दुईचे?
दोघांचे
मग ते व्हायला पाहिजे की नाही सर?
पाहिलं.
तेवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही म्हणणं. ते लेकराला बी म्हणणं पाहिजे ना.
म्हणूनच सगळे सोयऱ्याची मागणी कर त्यांच्या म्हणण्यानुसार म्हणूनच आम्ही सगळे सोयऱ्याची मागणी करत होतो.
अच्छा, सगळे सोयऱ्याचा असा हे आहे.
हा
हा, कारण माझ्या भावाचं लेकरं कसे,
हा मग सगळे सोयरे लागू पाहिजे ना आमचे.
हा
माझ्या भावाच्या लेकराला आरक्षण नाही आणि बायकोला आहे, ते म्हणजे त्याच्या महिला आहे.
हा बोला.
माझं नाव प्रदीप परसराम तळेकर, राहणार बदनापूर तालुका, दावलवाडी गाव, जालना जिल्हा.
हम्म. हम्म.
आज महाराष्ट्रातील प्रत्येक समाजातील अठरा पगड जातीतील प्रत्येक जाती धर्मातील व्यक्ती आज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. का निस्वार्थी व्यक्तिमत्व आम्हाला मराठा समाजाला आजपर्यंत कोणी भेटलं नव्हतं, ते आज जरांगे पाटलाच्या रूपात आम्हाला यावेळेस भेटलेलं आहे. मागील दोन वर्षापासून हा लढा चालू असताना सुद्धा पाटलांनी त्यांच्या घराला पायरीला सुद्धा टच केलं नाही. त्यांनी त्यांच्या लेकराबाळांचा त्याग करून आज पूर्ण समाजाला एक मोलाची हात दिली की माझ्यासोबत या. आज समाजावर टाइम असताना जरांगे पाटील स्वतः रणांगणात उतरून मुंबईकडे कूच केलेली आहे. आणि मराठा समाज प्रत्येक वर्षी तितक्याच ताकदीने जो जसे आम्हाला जरांगे पाटील बोलतात की या जशी हाक देतात तसाच मराठा समाज तितकाच उत्साहाने त्यांच्या पाठीमागे उभं राहतात. आणि आज पडत्या पावसात इथे काम मावळला
कामशेत.
सकाळपासून बघतोय की आम्ही आम्हाला इथं दोन तास झाले आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे. सकाळ इथून फार खंडाळा घाटापर्यंत रांग लागलेली आहे. आमच्या पाठीमागे पाटलांच्या पाठीमागे खूप अजून गर्दी आहे. पाठीमागे स्वागत असल्या कारणाने पाटलांना पुढे येता येत नाही.
नेमकं आत्ता पाटील कुठल्या ठिकाणावरती आहेत आणि कुठपर्यंत त्यांचा प्रवास झालेला आहे, आतापर्यंत आलेला आहे, याची कुठली माहिती आहे का तुम्हाला?
आम्हाला अर्धा तासापूर्वी कळलं की पाटील चाकण चौकात आले म्हणून.
हम्म.
आता ते तिथून समोर सरकले असतील, आता तिथून पुढे समोर आले असतील असं अंदाजे. परंतु जो माणूस निस्वार्थी व्यक्तिमत्व आमच्या समाजाला भेटलं तर आम्ही आमचं कर्तव्य आहे की आम्ही त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहू.
ते ड्रायव्हर आहे गाडीचे मालक आहे.
त्या माणसाने स्वतःचे लेकरं बाळ सोडून जर समाजासाठी झटतोय तर आम्ही पण दोन तीन चार पंधरा एक महिन्यासाठी आमचे लेकरं बाळ सोडून मुंबईत दाखल झालेलो आहे, फक्त आणि फक्त आरक्षण घेण्यासाठी. हा पाटलांनी सांगितलेला आहे की शेवटचा लढा आहे, हा शेवटचा लढा आपल्याला पूर्ण ताकदीनं लढायचा आहे आणि इथून आरक्षणच घेऊन जायचं आहे. आणि आम्ही सुद्धा याच गोष्टीवर ठाम आहे. आमच्या ट्रकमध्ये एक ते दोन दीड महिन्याचं राशन भरून ठेवलेलं आहे, त्या हिशोबाने आम्ही मुंबईकडे आगेकूच करत आहे आणि आरक्षण आणि आरक्षणच घेऊन जाणार आहे, ते पण कायद्याच्या चौकटीत बसून.
एकच मिशन मराठा आरक्षण.
एक मराठा, एक मराठा.
बाळा नाव काय रे तुझं? तुझं वय किती आहे पहिले ते सांग.
माझं वय अठरा आहे. मी सोहम गजानन पुंगळे, ढवळपुरी, छत्रपती संभाजीनगर.
हा. हम्म.
आज संघर्ष योद्धा म्हणून दहा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने चालले. दोन दिवस झाले प्रवास करीत आहे. अजून बी मुंबई शंभर किलोमीटर इथून राहिलेले आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की अंमलबजावणी करून टाका, अन्यथा तुमची परिस्थिती हाताबाहेर जाईल. बस एवढंच सांगितलं.
तुझं वय किती आहे आता? कितवीला आहे तू आता?
अठरा अठरा मी दहावीला आहे.
दहावीला आहे. तुला आरक्षणाबद्दल काय माहिती आहे? काय वाटतं तुला आरक्षणाचं?
आरक्षण शिक्षण शिक्षणाला महत्व आहे. आरक्षण आम्हाला काही राशन बिशन साठी लागत नाही, आम्हाला शिक्षण लागत फक्त. शिक्षणासाठीच आरक्षण मागतो आम्ही, भीक मागासाठी आरक्षण मागित नाही, एवढं सांगतो.
दादा काय सांगाल तुम्ही? तुमचं नाव सांगा, तुमचं गाव कोणतं? तुम्ही सगळे एकाच गावचे आहेत का? सगळे एकाच गावचे.
गाडी नंबर
गावामध्ये तुमच्या किती घर आहेत टोटली?
आमच्या गावामध्ये साडेचारशे घर आहे.
त्यापैकी किती लोक आलेले आहेत आता?
तर आमच्या गावापैकी ही गाडी आहे, हिच्यापैकी हिच्या हा हिच्यामध्ये आता सध्या आहे चाळीस लोक.
हम्म.
तर अशा आमच्या सहा गाड्या निघलेल्या आहे गावातून, ट्रक.
हा.
आणि प्रत्येकी मोटर मालकांनी प्रत्येक गाडी हा ही फ्री भावात दिलेली आहे. म्हणजे एक रुपयाही खर्च न घेता ही गाडी आम्ही स्वतः स्वतःच्या खर्चातून लावलेली आहे.
हा.
आता माझं नाव आहे बळीराम भानुदास सावंत.
अच्छा, तुम्ही गाडीवर ते ड्रायव्हर आहात?
हो, नाही, मी ड्रायव्हर बी आहे आणि मी स्वतः मोटर मालक बी आहे.
अच्छा.
चालक मालक.
चालक मालक.
मी स्वतः चालक मालक आहे.
ओके. अ, अजून कोण बोलते?
बोला.
बोल ना, बोल ना, आपल्या आरक्षणाविषयी बोल.
अरे ते प्रश्न विचारतो ना.
तुमचं नाव तुमचं नाव सांगा.
रणजित प्रभाकर सावंत.
हा, अ, काय म्हणणं आहे तुमचं आरक्षणाबद्दल?
गाडी नंबर दिसू द्या ना, गाडी
आता जे तुम्ही आ- आंदोलनाला चालले, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं हेच म्हणणं आहे का संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांना सरकारना उपोषण करण्याची गरज पडून देऊ नये. लवकरात लवकर आम्हाला, आता आम्ही कामशेतमध्ये आहे.
मला आमच्या
आम्हाला लोणा खंडाळा घाट खाली वय उतराच्या आधीच आरक्षण जाहीर करून टाकावे ही आमची इच्छा आहे. नाही तर सरकारला पुरणार नाही.
हे आचार्य
सरकारला मागायचं जाईल मुंबईत जाणं म्हणजे सरकारला इशारा समजून घ्या आमचा ह्यो.
अ, या सगळ्या लोकांसाठी जे जेवण बनवतात ते अ, दादा नाव काय तुमचं? आचार्य. अ, हा, किती लोकांसाठी जेवण बनवावं लागते तुम्हाला?
किसन रंगनाथ सनगारे. साठ लोक, साठ लोक आहे.
आणि काल सकाळी निघले, सकाळपासून तुम्ही अ, दीडशे दीडशे लोकांसाठी जेवण बनवता, तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे? या राशन पाणी जे काही अ, सोबत आणलेलं आहे हे कसं येतंय तुम्हाला?
आमच्या दैवासाठी दैवटासाठी आम्ही सकाळपासून उपाशी, आताशी स्वयंपाक बनायला लागलो.
हम्म.
आमचा पंढरपूरचा विठ्ठलच प- मुंबईत आहे आज आता, त्यासाठी आम्हाला भरभर करून जाणार आहे.
अच्छा, बाकी कसं, बाकी काय?
दगड दगडाच्या देवापेक्षा आम्ही आमचा विठ्ठल हे आज.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर पाटीलच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर पाटीलच आहेत आमचे दैवत.
हा,
छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर पाटीलच आमचे दैवत आहेत. पाटील जे म्हणतील ते.
शिवाजी नंतर
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी महाराज लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आमच्या अगोदरच्या बातम्या कट केल्या तरी चालन, पण आता सगळ्यात महत्वाची सगळ्या मीडियाला हात जोडून विनंती आहे, ते हाग्या चिल्लर माणूस आहे, त्याची बातमी मीडियावर कोणी दाखवू नका, त्याच्या मागे मीडियावाले फिरू नका, ही सगळ्या मराठा समाजाची विनंती.
हा
त्याची लायकी नाही दोनशे मतदान घेतो साला खासदार केला, त्याची अवकात बी नाही.
नाही नाही नाही, हाग्याची सोडा सदावर्ते बी इमानदार पाया पडून सांगतो, सदावर्ते
जरांगे पाटील हा सदावर्ते हाग्या हे पडेल टरकाला
जाणून बुजून
कोणता बी कुत्रा देव.
बिरकाला पाटलाची पैसे भरून देऊ.
जाणून बुजून आमच्या समाजाला डिवचण्याचा कार्यक्रम चाललाय.
आणि हे आमचे दोन चार जण आहे.
आमचा समाज पहिल्यापासून आक्रमक असल्या कारणाने त्यांना माहित आहे का हा समाज आक्रमक आहे.
अरे त्याला फक्त या आहे ना कुठला फेकेल.
आम्ही मराठा जाता दाखल द्यायला मुंबई पळून दिल्लीला जावं लागेल.
दादा आपलं आता आपली बातमी लाईव्ह चालू आहे.
हा
जवळजवळ चाळीस पंचेचाळीस, जास्त नाही आपला चॅनल मोठा, पण चाळीस पंचेचाळीस लोक आता आपल्याला लाईव्ह बघतायत.
पिक्चर गेले तुमची लय मोठी बाबा
काय, त्यामुळे तुमची बातमी कोणतीही कट होणार नाही. तुम्ही जे सांगताय, जे बोलताय ते तुमचं.
ते त्या छटाकभर बुट्ट्याला सोडा.
आता आपल्याला
आता म्हणा मुंबईला यायला मराठी म्हणा.
आम्ही तो
नाही.
अ, आता आता आम्हाला तुमच्या ट्रक मध्ये जर तुम्ही आता जेवण बनवता आहात, आता या ठिकाणी तुम्ही कामशेत या ठिकाणी थांबलेले आहेत, जेवण कसं बनवता आज चला दाखवा.
चला चला.
सर, आम्ही बिगर बिगर तेला मिठाचं अन्न खातोय. बिगर
तुम्ही जा आचार्य.
आचार आतमध्ये जाऊ दे, आचार आतमध्ये जाऊ दे. हे आमच्या दोन बकेट आहे सर. आमचा जार आहे. आम्ही आमच्या स्वतःचा पदरचं पाणी, स्वतःचा पदरचं किराणा, स्वतःचा पदरचं सगळं सामान आम्ही साथ घेऊन आणि एक महिना दीड महिन्याचं सामान आम्ही सोबत घेऊन चालत आहोत.
खाणं ते
शूटिंग घ्या आपल्या स्वयंपाकाची.
थांबा थांबा, मी दाखवतो.
हा या लोट आणि या. सर फोटो आत अलीकडे काढा सर.
हा हा काढतो काढतो. या ठिकाणी अ, आंदोलक आपल्या जेवणाची सोय जे संध्याकाळी आता ते लोक जेवणार आहेत त्या जेवणाची सोय या ठिकाणी कशी करत आहेत, कसं जेव जेवण बनवत आहेत बघा.
साहेब, आता संध्याकाळच्या थोडं हाड जेवण लागन, थोड्या पुऱ्या बनितो आणि थोडं चपात्या बी, भाजी, आलूची भाजी आणि ते
भाजी बनव,
दाखवा भाजी भाजी काय बनवली दादा दाखवा.
बनितो. भाजी बनवली आल
आलू शाक, आलूची शाक.
ते बी स्वतंत्र गाडीतच बनवली, ट्रक मध्ये बनवली.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्यांनी अ, त्यांचं सगळं सामान अ, जे राशन जे जेवण बनवण्यासाठी जे काही लागतं ते तांदूळ असतील, अ, चपात्यांसाठी गव्हाचं पीठ असेल, मिर्च मिर्च मसाला, या सगळ्या वस्तू या ठिकाणी त्यांनी ट्रक मध्ये भरलेल्या आहेत.
पोह्याचे पुऱ्या आहे साहेब.
ट्रक मध्ये बसून अ, जेवण बनवत आहे. चुला आहे, गॅस आहे.
हे आम्ही पोह्याचं एक पाकिट आणलेलं आहे, म्हणजे एक गोणी आणलेली सोबत.
हम्म.
एक गोणी आणल्यानंतर मिरची सकाळी पोहे खाल्ले होते साहेब.
सकाळी नाश्ता काय केला दादा? वय खाल्ले का?
हा, पोहे खाल्ले आणि पोहे खाल्ल्यानंतर चालू चालू मध्ये आम्हाला दोन तीन ठिकाणी थोडस आपलं बिस्किटचे पुडे वगैरे, चहा वगैरे भेटली होती.
फरसाण फरसाण वगैरे भेटलं, त्याच्यावर आम्ही आज दिवस काढला.
आपल्या मराठा बांधवांना मराठा बांधवांना आम्हाला वाटप केलं बऱ्याच ठिकाणी. मराठा बांधव
जे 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 राशन आहे ते राशन तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या पत्राने आणलेले आहे की अ, गावामधलं मिळून सगळ्यांनी मिळून दिले?
हा गावातला सगळ्यांनी मिळून दिला आम्हाला.
सगळ्याची वर्गणी झाली आमच्या तिथं दावलवाडीमध्ये एक लाख रुपये, एक लाख रुपये वर्गणी झाल्याच्या नंतर आम्ही आमची ट्रक स्वतः लावून सनी आम्ही आमच्या सो खर्चानं इथं आपलं मुंबईला आलेलो आहे.
मुंबईला येऊन सनी आम्हाला जरांगे पाटलाचं आरक्षण पक्क पाहिजे.
आणि आम्ही जाताना आता सर, आम्ही आता जाताना जी आरच घेऊन जाणार. ते आतापर्यंत आम्ही चार वेळेस तीन वेळेस आलो असेल इथं.
अच्छा. हा.
प्रत्येक वेळेस येऊन आमची नाराजी झाली.
हम्म.
आम्ही प्रत्येक समाज बांधव प्रत्येक कष्टातून शेतकरी मंडळ आम्ही आमच्या सौ खर्चातून इथं येत आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला हे खर्च झेपत नाही. आम्हाला फडणवीस साहेबाला एवढंच म्हणण्याची विनंती आहे की आमची एवढी विनंती स्वीकार करावी का की आम्हाला येऊ द्या चालून आमच्या लेकराबाळाचं भविष्य घडवणं आहे. हा,
आपल्या मीडिया माध्यमातून चोवीस तास महाराष्ट्राचे माध्यमातून सरकारला इशारा देतो की आम्ही ऊन असो, वारा असो की पाऊस असो, आम्ही संकटाशी झुंजणारे शेतकरी आहे
ब्रेकिंग न्यूज.
शेतकरी बंधू आहे.
आणि त्यानंतर मराठा सुद्धा आहे. हे सरकारने प्रथम डोक्यात फिट करून घ्यावं. आम्ही सरकारच्या कोणत्याही
हो, कर्जी कर्ज कर्ज
धमकीला किंवा अफवाला बळी पडणार नाही.
कर्ज माफी करू मोर
धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी
देतो ना, एकच मिनिट.
तुमचा नंबर द्या, आमचा नंबर घ्या, आम्हाला live आम्हाला बातम्या आलं पाहिजे.
एका live चालू आहे आता. मला दोनच मिनिटं थांब, दोनच मिनिटं थांब, देतो सगळं नंबर देतो.
नाही, आम्हाला बी आलं पाहिजे.
त्या तुमच्या याला दिलेला आहे बघा. Nine three
Nine three five six एक
five six eight nine eight nine nine three one eight one three one eight one one nine three nine three five six eight nine three one eight one.
three eight
आपला नंबर परत घे.
हे बघा सर, आमच्या सगळी मंडळी आहे. ह्या मंडळी पैकी
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगन भुजबळ काय म्हणतो?
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
हर हर महादेव.
जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की.
हा ठीक आहे.
अ, जोगदंड, जोगदंड.
हा घ्या.
व्हॉट्सअपवर पाठवू का?
हा पाठवतो. live.
हो या सर, या खाली.
चोवीस तास महाराष्ट्र.
चोवीस महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज म्हणून चॅनल आहे आपला. मी तुम्हाला लिंक पाठवतोय, या पोराकडे पाठवतोय सगळं.
सर, आपल्या गाडी आपल्या गाडीचा पूर्ण हे घ्या, व्हिडिओ घ्या.
व्हॉट्सअपवर आहे पाठवतो मी तुम्हाला.
हा हा घेतलं घेतलं.
व्हॉट्सअपवर आहे पाठवतो.
हा हा पाठवा.
बोला.
सर, आता माझी इतकी सरकारला नम्र विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर याच्यावर विचार करावा, नाही अन्यथा हे मराठ्याचा वादळ आहे ना मुंबईत धडकलेलंच आहे.
आणि आम
गाडी कोणाची?
मुंबईत धडकलेलं आहे. अजून राहिलेले आमचे सहकारी आता गावातून पंचवीस टक्के अजून राहिले, फक्त आमच्या गावात पंचवीस टक्के लोक राहिलेले राहिलेले पंचवीस टक्के पण उद्या सकाळी कावा पण धडकू शकतात.
सर मी काय समृद्धी मार्गाने आमच्या गावाकडे समोर येणार आहे
हा
त्याच्यामुळे आम्ही सांगतो सरकारला एक इशारा आहे, आमचा एक सरकारला इशारा आहे, लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा, अन्यथा मुंबई बंद म्हणजे बंद.
नागपूर पासून.
मग आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही पण हिंदू आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
गण गणपती
आम्हाला पण आरक्षण भेटलंच पाहिजे.
आम्ही मराठी आहोत, आम्ही हिंदू आहोत.
दैवताचा पण आम्ही मान करतो, असं नाही की गणपतीचा आम्ही नाही.
जिथं एक माणूस एक रुपयावर चालतो, आम्हाला ऐंशी ऐंशी हजार रुपये घालावं लागत आहे.
हा, आम्ही बी असे लोक आहे. आम्हाला पण नाही, आम्ही छाती ठोकून सांगतो आम्हाला.
बस बस.
ओके भाई. हा.
ओ भरते live चालू आहे. ऐका ना, live चालू आहे आता.
चालू हो.
हम्म.
इथं होतो.